तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
गंगापूर तालुक्यातील पंचायत समितीच्या अंतर्गत अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार झालेला असून त्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे, त्याची चौकशी करण्यात यावी, यासाठी एक आमरण उपोषण जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुरू आहे. नमस्कार, मी राजू रोजेकर. आपण आलेलो आहे पण जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या कार्यालयासमोर. तर आपण बघत आहात एक राज्य घटना बचाव संघर्ष समितीमार्फत निर्मला महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत निर्मला श्याम भालेराव हे आमरण उपोषण बसलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय विषय म्हणून ते घेऊन बसलेले आहेत.
माझं नाव निर्मला श्याम भालेराव. मी आज 26/12/2024 पासून इथं उपोषणाला बसलेले आहे जिल्हा परिषद कार्यालयासमोर. तर आतापर्यंत या अधिकारी लोकांना माझ्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे, जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. गंगापूर तालुक्यामध्ये काही ना काही कारणामध्ये खूप महाघोटाळे चालू असतात. आज माझं हे पहिलंच उपोषण नाही, माझे 2-3 उपोषणं झाले. तोंडी लेखी मी त्यांना निवेदन पण दिलेले आहे. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे डबल मला उपोषण बसण्याची वेळ आलेली आहे. तर गंगापूर तालुक्यामध्ये 15 वित्त आयोग, घनकचरा, अजून बऱ्याचशा ठिकाणी शेततळे, असे भरपूर घोटाळे. आगर कानडगावमध्ये पानस रस्त्याचे काम पण आहे, ते पण न करता यांनी खोटे बिलं उचललेले आहे. कागदपत्रीवर झालेला असून यांनी शासनाची फसवणूक केली आहे. तर ह्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही माझी मागणी आहे. एवढंच बोलते मी.
Thank you, धन्यवाद.